नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज एक कार्यक्रम होता, अप्रतिम असा कार्यक्रम म्हणू शकता आपण. तर कृष्णलीला, पूर्ण कृष्णाच्या जन्मापासून लास्टपर्यंतचा असं एका तासामध्ये छानसा प्रोग्राम केलेला आहे आणि तेही सगळ्या महिलांनी केलेलं आहे, म्हणजे माझ्या मैत्रिणी महिला मंडळामध्ये ज्या आहेत त्यांनी सगळं, आणि खूप छान पात्र स्वीकारलेलं सगळ्यांनी. तर मला खास आमंत्रण होतं शूटसाठी. तर मी इतका मोठा स्टेजवरचा कधीही शूट केलेलं नाही आहे, पण सगळ्यांचा विश्वास होता की तू करशील तर तुला जमेल का. मला एक महिन्यापूर्वीच सांगण्यात आलं होतं, त्यामुळे मी गेले होते आणि पूर्ण 55 मिनिटाचा तो त्यांचा कृष्णलीलाचा कार्यक्रम होता. इतका छान होता. सगळे पात्र त्याच्यामधले म्हणजे जे काही लेडीज आणि म्हणजे स्त्रियांचे आणि पुरुषांचे सगळ्यांनी स्त्रियांनीच केलेले. कृष्ण, सुदामा जे आहेत, पाची पांडव, ते सगळे लेडीजनीच ते साकारलेलं. इतकं सुंदर उभेउभ पूर्ण ते कला त्यांनी तिथं प्रस्तुत केली. जसं की TV पाहायचो आपण, रामायण महाभारत यायचं रविवारचं, तसं ते डोळ्यासमोरून गेलं. आणि पहिल्यांदा मी प्रयत्न केलेला आहे सगळ्यांच्या आग्रह खातर. शैला धन्यवाद, कारण शैलाचं खूप मला आग्रह होतं. तर ती बोलली, मी म्हणले जमेल की नाही, कारण इतकं इझी नसतं कुठलं तुम्ही स्टेजवरचं शूट घेणं आणि तेही फक्त साध्या असं नॉर्मल कॅमेराने. प्रयत्न केला आहे, तर तो व्हिडिओ मी आज दुपारी टाकणार आहे. तर प्लीज तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि त्याच्यानंतर बॅकग्राऊंडला कोण काय होतं, कसं बनलेलं, कशी तयारी केलेली, किती काय वेळ गेला, काय आहे त्याचा व्हिडिओ येईल. कारण कसं असतं, आपण घरी असतो आणि आपणाला नेहमी वाटतं की आपलं काहीतरी राहून गेलं आयुष्यातलं किंवा आपणाला हे करायचं होतं, नाटक आहे, स्टेजवरती आहे, गाणं आहे, डान्स आहे, पण कधी जमलं नाही. काही रिझन असतात आपले, कॉलेजमध्ये किंवा बालपणी किंवा घरातून जमत नाही किंवा आपणाला डेअरिंग होत नाही किंवा आपणाला स्टेज मिळत नाही. अशा सगळ्या माझ्या मैत्रिणी इतक्या छान पद्धतीने त्याच्यात पूर्ण गाणं असू दे किंवा जे काही त्याच्यातलं नाटकाचं पात्र असू दे, उभेउभ असं हे केलं. वाटतच नव्हतं की म्हणजे ह्या आपल्याच मैत्रिणी की ज्या स्टेजवरती, जसं की पूर्ण बोलतात ना, कुठल्या तर नाटकगृहामध्ये जाऊन आपण पाहतो ना, त्या पद्धतीने वाटलं. आणि पूर्ण 55 मिनिटाचा एकाच ह्याच्यामध्ये टेक होता पूर्ण त्यांचा, काही त्याच्यामध्ये कट नव्हतं, काही नव्हतं. आणि कंटिन्यू शूटिंग घेतलं मी. थोडंफार काहीतरी कमी जास्त झालं असेल, अजून मी एडिट केलेलं नाही, पण मला खूप छान वाटलं. तर काहीतरी शिकायला मिळतं, तुम्हालाही त्याच्यातून काही ना काय प्रोत्साहन मिळेल. कारण आपल्याच मैत्रिणी जेव्हा स्टेजवर जाऊन हे सगळे पात्र स्वीकारतात आणि खूप छान पद्धतीने करतात, तेव्हा कुठंतरी अभिमान तर वाढतोच वाढतो, पण वाटतं यार ह्याकरता तर आपणाला काय जमणार नाही आहे.
आणि जो कार्यक्रम केला ना त्यावेळेस मला वाटलं यार कंटिन्यू 55 मिनिट कॅमेरा ठेवून आणि तो शूट करणं आणि ते एडिट करून हे करणं. आत्ता मी इतकी बोलायला लागले पण काय कमी जास्त होऊ शकलं असेल त्याच्यामध्ये, पण खरंच सांगते खूप छान असा तो व्हिडिओ मी हे केलेला आहे. तर दुपारी तो व्हिडिओ मी नक्की टाकणार आहे, तर आवर्जून तो व्हिडिओ पहा आणि कमेंट करा. तर चालेल, चला भेटूया त्या व्हिडिओ दरम्यान. मी कुठेही त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार नाही आहे. नंतर सेकंड जो व्हिडिओ आहे त्यावेळेस मी त्यांना कोणी काय पात्र हे केले त्यांच्याशी बोलताना थोडीशी दिसेल, तर नक्की तो व्हिडिओ पहा. म्हणजे तुम्हाला कृष्णाच्या जन्मापासूनचा पूर्ण त्याच्या आयुष्यातलं सगळं दिसणार आहे, सगळं दिसणार आहे एका तासामध्ये. तर जसं आपण पिक्चरला जातो किंवा नाटकाला जातो तिथे जाऊन जसं पाहतो ना, ते तर कलाकार सगळे मुरलेले असतात, सगळं छान छान त्यांना जमतं ते सगळं. पण गावाकडे आपले यात्रेला बित्रेला नाटकाचे कार्यक्रम व्हायचे, हे तुम्हाला आठवत असतील तर आपलेच गावातले कोणी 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 काय काय पात्र स्वीकारायचे, म्हणजे सगळे पुरुषच करायचे आणि त्यातलंच पुरुष एखादा स्त्री व्हायचा किंवा नाटक करणाऱ्या एखाद्या स्त्रीला बोलून आणून ते नाटकं व्हायचे आम्ही लहान होतो तेव्हा. आणि पूर्ण रात्र रात्र ते नाटकं चालायचे. आत्ता तर ते नाहीच मला वाटत आहे गावाकडे पण आता, पण ते खूप छान असायचे. तर आजचा हा जो आहे जो व्हिडिओ येणार आहे खरंच सांगते, पहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल की नक्की काय आहे. कारण मलाही खूप ओढ होती जेव्हा जाताना एका तासामध्ये सगळं कसं दाखवणार आहेत, हे कसं शक्य आहे. आपण पिक्चर पाहतो तिथं 3 तास असतं किंवा TV सिरियलमध्ये कित्येक दिवस कित्येक एपिसोड होतात त्याच्यात, पण शक्य होतं छोट्याशा ह्याच्यामध्ये पण पूर्ण मस्त असं आयुष्य दाखवू शकतो. तर नक्की त्या व्हिडिओ पहा आणि कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. पहिला प्रयत्न आहे माझा हा, म्हणजे सगळ्यांच्या आग्रहाखातर गेले. मी तर शैलानी खूप मला कन्व्हिन्स केलं की नाही नाही तुला चालाय जमेल सुरेखा, तू चल, जमेल सुरेखा तू चल. कुठंतरी एक धाकधूक होतं, प्रयत्न केला, बघूया काय तुम्हाला आवडेल की नाही. तर चालेल, चला त्या व्हिडिओ दरम्यान तर भेटणारच आहे. आणि सेकंड बोलतात ना बॅकअपला काय होतं त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की दिसेन. धन्यवाद.